अमरावतीत ग्रामीण पोलिसांची दोनशे त्र्याहत्तर भरतीकरिता मैदानी चाचणी जोग मैदानावर सुरू आहे. मैदानी चाचणी देण्यासाठी महिला उमेदवार सकाळी तीन वाजतापासून दाखल झाले आहेत. दोन दिवसांपासून अमरावतीत मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे मैदान चिखलमय झालेलं आहे. मैदानात चिखल असल्याने मैदानी चाचणी देताना मोठ्या दुर्घटनेला समोर जावं लागू शकतं. त्यामुळे मैदानी चाचणी पुढे ढकलण्यासाठी महिला उमेदवार आक्रमक झालेले आहेत.
आमचा पण जीव आहे ना सर, आम्ही कुठपर्यंत इथे सर, आम्हाला साधं पाण्यासाठी पण विचारणार आलंय. काढणारे आम्ही तिथे टाइमपास हे करणार आहोत का आता?
दन्ना पाऊस आलाय आणि आम्हाला आता हा ग्राउंड एवढा ओला आहे की आम्ही धावू नाही शकणार आहोत. तरी एस पी लोक म्हणत आहेत की नऊ नंतर नऊ नंतर या, पावणे नऊच्या टायमिंगला या, फ्रेश होऊन या. आम्ही सकाळपासून दोन वाजतापासून ते लाईनीमध्ये लागलो आहोत. जसं दुसऱ्या जिल्ह्यामध्ये तुम्ही ना तारीख वाढ दिली आहे तशी आम्हाला पण तारीख वाढ पाहिजे. आम्ही आज धावणार नाही म्हणजे नाही धावणार. ते एस पी लोक मानूनच नाही राहिले आहेत आमची गोष्ट. आणि आता जर आहे लोक हे यांनी जर मुलींना घेतलं, हे म्हणत आहे की तुमचं पद रद्द करण्यात येणार, तुमचा फॉर्म रद्द करण्यात करण्यात येणार. पण आमच्या महिने वर्षभराची मेहनत आहे, आम्ही अशी कशी वाया जाऊ देणार आहोत त्यांना? आम्ही ना- आम्हाला माहित आहे आम्ही किती मेहनत केली. तुम्ही पावसाळ्यात भर- भरती काढली, आम्ही तयार झालो. पण आता तुम्हाला समजायला पाहिजे ना की मी की अ, पाव- म- पावसाळ्यात भरती काढली तर तुम्हाला मॅनेजमेंट करायला पाहिजे आणि समोरचा दिवस दिला पाहिजे. पण तुम्ही लोक ऐकतच नाहीत, म्हणत आहात की सो- वाढणार वाढणार. माहित आहे कालच्या कालच्या ग्राउंड चुका होता बरं, तरी पण न- त्यांनी पंचवीस पंचवीस मार्किंग केली. पंचवीस मार्किंगला कोण लागणार आहे? आम्हाला माहित आहे आम्ही किती मेहनत केली. आम्ही आपली त- मेहनत वाया जाऊ देणार नाही. आमचे मायबाप कष्ट करून आम्हाला रूम करून बाहेर गावी शिकवतात आणि आम्ही कशी का मेहनत वाया जाऊ देणार आहोत?
नाही जाणार आहे आम्ही, नाही जाणार आहे, जाऊच नाही शकत. काहून तर आम्ही सकाळपासून साडेतीन वाजतापासून इथं हजर आहे. पूर्ण एनर्जी आमची खतम झाली, पाय दुखत आहे, कमर दुखत आहे, आम्हाला भूकही लागली आता. आणि जेवण केलं तर पोट दुखते आमचं. रनिंग कशी होऊ शकन आमची?